शेतकरी बंधूंनो, हरभरा हे या हंगामातील प्रमुख व फायदेशीर कडधान्य पीक आहे. कमी पाण्यात चांगले उत्पादन देणारे आणि जमिनीची सुपीकता वाढवणारे हे पीक प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात असलेच पाहिजे. या पिकाची लागवड महाराष्ट्रात सर्वत्र केली जाते, जसे विदर्भात अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, मराठवाड्यात बीड, जालना, परभणी, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, तर पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा आणि खानदेशात जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी देखील बघायला मिळते. लागवडीची योग्य वेळ कोणती असावी असा विचार जर केला तर यंदा पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे जमिनीत चांगली ओल शिल्लक आहे. त्याकरिता जिरायती लागवडीसाठी हरभरा पंधरा ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर दरम्यान या कालावधीत लागवडीसाठी सर्वोत्तम ठरतो. बागायती लागवडीचे बघायचे झाले तर हरभऱ्याची नोव्हेंबर महिन्यात लागवड करावी, कारण बागायती लागवडीमध्ये कमी पाण्यातही हरभरा उत्पादन चांगले मिळवून देतो. हरभरा लागवडीमध्ये अचूक लागवडीचे अंतर असल्यास आपल्याला उत्पादन अपेक्षेप्रमाणे मिळेल हे तेवढेच खरे आहे. म्हणून त्याकरिता हरभरा लागवड करताना दोन रोपांमधील अंतर दहा ते पंधरा सेंटीमीटर इतके ठेवावे आणि दोन ओळींमधील अंतर पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर इतके घ्यावे. हे अंतर ठेवल्याने रोपांना पुरेसा वायुप्रवाह मिळतो आणि रोगकीड कमी प्रमाणात येते. तर पुढील भागात आपण पाहूया हरभऱ्यासाठी कोणते वाण सर्वोत्तम आहेत आणि चांगल्या उत्पन्नासाठी कोणत्या गोष्टींकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. म्हणून त्याकरिता हरभऱ्याच्या यशस्वी लागवडीसाठी आमच्या स्टेप ग्रो ऑर्गॅनिका यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा.